प्रदेश संघटक सचिन, ॲडव्होकेट सचिन बनसोडे हायकोर्टाचे वकील आहेत, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायला विनंती करतो. थोडक्यात दोनच शब्दात आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
अक्कलकोट तालुक्यातील माझ्या सगळ्या माय भगिनी, माझे वडीलधारी, माझे भावंड या मोर्चासाठी आले. सगळ्यात आधी मी तुमच्या पायाला नतमस्तक होऊन मी तुमचा मनापासून आभार मानतो. आणि ज्या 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 नेत्यांनी हे सगळं मोर्चा करण्यासाठी गेली 8-15 दिवसापासून धडपड करतायत, त्यांचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो. देशभरात जेव्हापासून भाजप RSS सरकार आलं, तेव्हापासून बाबासाहेबांचं संविधान त्या दिल्लीच्या जंतर मंतर जाळण्याचं काम सुरू केलंय. त्या भाजप आणि RSS वाल्याला माझं सांगणं आहे, आजपर्यंत आम्ही गप्प बसलोय. या तालुक्यात सुद्धा अनेक वेळा तुमच्या लोकांनी आमच्या भीमनगर पर्यंत, आमच्या घोळसगाव पर्यंत, आमच्या बडसगाव पर्यंत, हालाळीपर्यंत येण्याची हिंमत केली आहे. यावेळेस आम्ही शांततेने आलोय, पुढच्या वेळेस आम्ही शांततेने येणार नाही. तुम्ही जर खबरदारी नाही घेतली तर तुम्हाला सोडणार नाही, लक्षात ठेवा. या तालुक्यातल्या दादाला, अण्णाला, साहेबाला मला सांगायचंय, तू लक्षात ठेव, तू आमच्या मतावर निवडून आला. तू जर माझ्या समाजाकडे वाकड्या नजरेने बघितलं, तू जर माझ्या आई बहिणीच्या पदराकडे वाकड्या नजरेने बघितलं, तुझा नजर तुझ्या हातात काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात ठेव. परवा मोदी साहेबांनी दिल्लीत रामराज्याची स्थापना केली. आम्हाला कोणतं रामराज्य नकोय. बाबासाहेबांनी 26 तारखेला आपल्या संविधानाच्या माध्यमातून दिलेलं गणराज्य आम्हाला हवंय. ते गणराज्य आम्हाला अपेक्षित आहे. मोदी साहेबांनी आणखी एक घोषणा केली, या देशात नवीन कालचक्र येणार आहे. कालचक्र म्हणजे कोणते कालचक्र? माझ्या भावंडाला मारायचं कालचक्र आहे का? माझ्या बहिणीच्या पदराला हात लावायचं कालचक्र आहे का? माझ्या समाजातला फंड रोखण्याचं कालचक्र आहे का? भाजपला सांगणार, तुझं कालचक्र उघड करून दाखव, तुला उघड केल्याशिवाय मी राहणार नाही. अक्कलकोट तालुक्यामध्ये जेव्हापासून हे मनुवादी सरकार आले, ते तालुक्यात असेल, बाजूच्या गुलबर्ग्यात असेल, गुलबर्ग्यातल्या काँग्रेस सरकारला माझं आव्हान आहे, तुमचं सरकार आहे ना, तुम्ही म्हणता दलितांच्या बाजूच्या आहेत, बाबासाहेबांच्या विचाराचे आहेत, त्या पाच लोकांना चौकात आणून फाशी द्या, अन्यथा तुमच्यावर सुद्धा आम्ही बोलल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला आम्ही सांगून ठेवतो. अक्कलकोट तालुक्यात प्रत्येक गावात दलित अत्याचार वाढतंय, लक्षात ठेवा. तुम्ही जर हेच करत असाल तर ही जी गर्दी आहे ती प्रत्येक गावाच्या गावगाड्यात आम्ही आणल्याशिवाय येत्या काळात राहणार नाही, गप्प बसणार नाही.
मित्रांनो, आपण सगळे जमलोय. तालुक्यातले अनेक मोठमोठे विषय आहेत. जोपर्यंत आपण आपली ताकद दाखवणार नाही, जोपर्यंत आपण असंच एक होणार नाही, तोपर्यंत इथला राजकारणी आमची नोंद घेणार नाही, त्याच्या डोक्यातलं भुसा बाहेर पडणार नाही. त्यामुळे तुमचं मला तुम्हाला हात जोडून विनंती आहे, यापुढे जेव्हा जेव्हा समाजाला गरज लागेल तेव्हा तेव्हा तुम्ही सगळ्यांनी असंच एक व्हायचंय आणि या लोकांना उत्तर द्यायचंय, या मनुवादी सरकारला थांबवायचंय. येता काळात आम्ही शपथ घेतलं पाहिजे, जे बाबासाहेबांचं संविधान जाळायचा प्रयत्न करतात, माझ्या माय लेकरांना अत्याचार करायचं बघतात, त्या भाजप सरकारला आपण मतदान करू नये ही शपथ आज आपण घेतली पाहिजे. मित्रांनो, आपला शत्रू चाकाला येऊन भांडायला पाहिजे काम नाही आपला. चाकाला येऊन भांडायला पाहिजे काम नाही. जो आपला दुश्मन आहे, जो आपला विरोधक आहे, त्याला आपण समजून घेतलं पाहिजे आणि त्याला तसं तसं उत्तर दिलं पाहिजे मित्रांनो. नाही तर आज गोळगावच्या दारात आहे, उद्या भीमनगरच्या दारात आहे, परवा तुमच्या दारात हे संकट आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जागीच आपण शाणं झालं पाहिजे आणि याला ठोस उत्तर दिलं पाहिजे, एवढं मी तुम्हाला विनंती करतो.
धन्यवाद सचिन भाऊ.
आपण मला बोलायला संधी दिली यासाठी तुमचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर.